आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अरे बजरंग दल के जीते हैं, अपने दम पे जीते हैं। बजरंग दल के जीते हैं, अपने दम पे जीते हैं। गौ माता की सेवा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल। गौ माता की रक्षा कौन करेगा? बजरंग दल।
कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे,
राष्ट्रध्वजाचा अपमान करणाऱ्यांचा, राष्ट्रध्वजाचा अपमान करणाऱ्यांचा.
देश की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल। देश की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल।
आज मालेगावच्या मध्यमधील गुलशेर नगर परिसरामध्ये जी चुकीची घटना घडलेली आहे त्याच्यात आपल्या राष्ट्रध्वजाचा आज अपमान झालेला आहे. आपण राष्ट्रध्वज फरवणं ही आनंदाची गोष्ट असते, पण त्याबरोबर ज्यावेळेस आपण त्याची जी संहिता आहे तिचं पालन करणं हे आपलं नैतिक कर्तव्य असतं आणि ती सामाजिक जबाबदारी पण असते. ध्वजारोहण केल्यानंतर बेवारसपणे सोडून देणं आणि त्याच्यानंतर मांसाच्या गाड्या तिथं आणून लावणं म्हणजे हा राष्ट्रध्वजाचा अपमानच आहे. तर या ज्यांनी अपमान केला त्या समस्त कार्यकर्त्यांवरती, त्याबरोबर ज्यांनी तिथे मांसाची गाडी लावली अशा माणसावरती शंभर टक्के कडक कारवाई झाली पाहिजे आणि यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कुठलाही दोषी याच्यातनं सुटता कामा नये.
मालेगाव शहरातील गुलशेरनगर डिपो या भागामध्ये एक अवमानास्पद असं ध्वजा ध्वजारोहण त्या ठिकाणी केलं गेलं. डॉक्टर खालिद परवेज आणि त्यांच्या सगळ्या नगरसेवकांनी किंवा तिथल्या सगळ्या नागरिकांनी मिळून त्या ठिकाणी ध्वजारोहण केलं. ध्वजारोहण केल्यानंतर त्या ध्वजाची पावित्र्यता त्यांच्याकडनं राखली गेलेली नाही आणि दुसरी गोष्ट, त्याच ठिकाणी एक लोडगाडी लावून त्यांनी गोवंश जातीचं मांस विकण्याचं सगळं कारनामे त्या ठिकाणी केले. मालेगाव महानगरपालिकेचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तांना सकाळी आमच्या वरिष्ठांनी माहिती दिली होती, त्यांनी सुद्धा त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे. त्यामुळे आम्ही मालेगाव महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांना विनंती करतो, कृपया त्यांनी तात्काळ गुन्हे दाखल करावे.
धक्कादायक प्रकार समोर आला आहे की कत्तलीसाठी आणलेले जनावर कापून त्या कत्तल केलेल्या जनावरांच्या बाजूला जाणीवपूर्वक भारत मातेच्या ध्वजाचं ध्वजवंदन करण्यात आलं. आणि एक प्रकारे भारत मातेच्या ह्या पुण्यपावन दिवशी त्या ध्वजाचा अपमान करण्याचा षडयंत्र काही जण करत असतील तर याला आम्ही सर्वच हिंदुत्ववादी संघटना, श्री शिवप्रतिष्ठान असेल, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद असेल, तमाम संघटना याचा निषेध करतो आणि लवकरात लवकर प्रशासनाने याच्यावरती कडक कारवाई करत यांच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. सोबतच कर्तव्यात कसूर करणाऱ्या ह्या सगळ्या लोकांविरुद्धही कडक कारवाई करून या देशामध्ये हा देश खरंच प्रजेचा आहे, प्रजासत्ताक आहे आणि खऱ्या अर्थाने हा दे दिवस आपण साजरा करतोय ही जाणीव आपण या निमित्ताने प्रशासनाने करून द्यावी एवढीच विनंती करतो.
प्रकार फार म्हणजे विचार करण्यासारखा आहे आणि गंभीर आहे. या देशाला ज्या क्रांतिकारींनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, सर्वप्रथम हा त्यांचा अपमान. मी म्हणतो सबंध देशभर, सबंध राष्ट्रभर प्रजासत्ताक दिन हा साजरा होत असताना काही नियम असतात. कॉर्पोरेशन दरवर्षी दर सणाला, दर उत्सवाला एक अजेंडा काढते. वास्तविक कॉर्पोरेशन मग तो कागदावर काढते का, त्याची अंमलबजावणी का होत नाही? सव्वीस जानेवारी हा राष्ट्रीय उत्सव आहे, त्याचा सन्मान निश्चित झाला पाहिजे आणि त्या टायमाला ते गाईडलाईन्स देतात महानगरपालिका. ती गाईडलाईन्स असते कुठलाही कत्तलखाना चालू नसावा, कुठल्याही उघड्यावरती मांस विकण्यात येऊ नये. आता माझ्या माहितीप्रमाणे माझ्याच वार्डात महात्मा फुले भाजी मार्केट, त्या ठिकाणी इतर व्यावसायिक बी आहेत, तिथे बोंबील बी विकले जातात, मांस बी विकले जातं. त्यांनी विकू नये असं कोणाचा आग्रह नाही, पण आजच्या दिवस तरी त्यांनी सन्मान करायला पाहिजे होता. आणि आता मी इथे आल्यावर एक भयंकर प्रकार उघडकीस आला, तर राष्ट्रध्वज फडकवलेला आहे आणि त्याच्याजवळ जर मांसाची गाडी विक्री होत असेल तर हे कशासाठी का म्हणून हा अपमान होतो? हा देशाचा अपमान नाही, हा जे स्वातंत्र्यवीर होत गेले, ज्यांनी देशासाठी क्रांती केली, हा त्यांचा सुद्धा अपमान आहे. तिरंगा आम्हाला हा जीवापेक्षाही प्राणापेक्षाही जास्त पवित्र आहे आणि त्याच्या पलीकडेही आम्ही त्याचा सन्मान करतो. जर तिरंग्याचा कोणी अपमान करत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. तिरंगा हा आमच्या प्राणापलीकडे आम्हाला प्रिय आहे, तो कुठल्याही नाही, तो सर्व देशाचा, सर्व राष्ट्राचा आणि सन्मान झाला पाहिजे. म्हणून मालेगावातील प्रत्येक नागरिकांना त्याचा सन्मान केला पाहिजे. त्याचा जर अपमान होत असेल आणि त्याच्या बाजूला जर मांस विकले जात असेल तर प्रशासन का ब-, बघ्याची भूमिका घेते आणि लोकांना का रस्त्यावर उतरावं लागतं? मग प्रशासन नावाला आहे का, फक्त कागदी हत्ती आणि कागदी घोडे चालवतं का? म्हणून मी सुद्धा आज सार्वजनिक नागरिक सुविधा समितीतर्फे या ठिकाणी निषेध नोंदवतो आणि याच्यावरती कठोर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे.